काम नाही आहे तुला होय मला ना काही काम नाही आहे का मग आता घरी पोरी आल्या त्यांची मुलं आल्यात मग काम लागणार केली कायकोला तुला कळत नाही बहिणी आल्या जर ठाम म्हणायचं बायकोला लगेच घालवलायचं आम्ही पण आल्यावर त्याला काय मिळत नाही नाही बायक गेल्यावर तू आली नाही आता आलोय आल्यावर मग जरा बायको माझी बायको गेली नाही मायरला म्हणला नाही बरं आमच्या बहिणी आल्या थांब दोन दिवस झाले की चार जायचं हिने लगेच आम्ही का जाऊ आम्ही का जाऊ मग मग ती काय यायला पाहिजे जरा थांबायला पाहिजे आम्ही पण आल्यावर तुझ्या नंदा आल्या ना अले की यून, आमी ओ, आमी आले की येऊन आम्ही त्यांचं सगळं करून आलोय आम्ही काय बिन करता काय आलो नाही सगळं करून आलोय आम्ही तुझ्या नंदा बर आता विषय तो का मला चहा आहे का तेवढ्यासाठी बायकोला परत बोलव हो बोल फोन लाव येणाव तिला आम्हाला कोण देत नाही तू सांग ये म्हणाव आता झाली सुट्टी आणि तिने म्हंटली तर तुमच्या बहिणीसाठी सपली का नाही म्हणून नाही म्हणायचं बहिणीची बरा बाजू घेत नाही मी बाजू नाही ग आता म्हटलंस की काय म्हटलं अरे हा प्रश्न होता उत्तर नव्हतं उत्तर तुमच्याकडं गेलोय मी काय विचारलं जर तिनं असं म्हटली तर तू म्हणायचं माझ्या बहिणीत राहणार म्हणून म्हणायचं बहिणी येणार तू यायला पाहिजे मग तिचा भाऊ जर म्हटलं तर तिची भाऊ आमची नन किती आहे त्या म्हणून म्हणणार नाही ती मी म्हणणारच की तोंडावर नाही माघारी तो तर म्हणणारच ना न माघारी सगळ्याच बोलतात ग मग तसंच असत माघारी सगळीच बोलत्या आता तू तिला बोलायला असती तुला बोलत ही तुला बोलते तू हिला बोलती ही तिला बोलते ती तिला काम लागत नाही तिने पण म्हणाय पाहिजे मग आता तू जे आल्या तसं जर आईला मदत करायचं वर्षभर येत नाही करतोय आम्ही काय मदत सकाळी उठल्यापासून बोमलत तिला काम लावल्यापासून पोरांचं आवरलं तुझ्या तुझ्या पोरांचं तू आवरलीस

तुला बोलव रे बस गरोदर गरोदर असताना काम आणि तू ठणठण जाताना मेकअप करून मैत्रिणी भेटायला जायला ख वर्षात ना दोन वर्षात ना एकदा भेटतोय आम्ही का रोज भेटतोय आम्ही खरं तुम्ही मला का घ्या बायका बायकांच्या बायकोला कळत नाही बघ मी नवरा म्हणून तू कधीतर जरा आईची बाजू घ्यायचं जरा बहिणीची बाजू घ्यायचं काय उठल्यास उठल्यानुसार बायकोचीच बाजू घेवा कोणाची बाजू घेत नाही मी कधी आईची बाजू घेत नाही कधी बायकोची बाजू घेत नाही कधी बहिणीची बाजू घेत नाही कधी तुमच्या मध्ये पडत भाई भाई की भाई थोगे। थोगे। ये माझ्या आईला होत नाही बिबी आहे साखर म्हणायला बोलवून घ्याय पाहिजे हे काल बोललो आपण फिरून आला आपल्या बायको आपण जाऊन फिरून आला दोन दिवस मी हे काल बोल तू पैसे त्या पुरुष नि ते रक्षाबंधन ओवाळीचा पैसे सुद्धा दिला नाही ओवाळी सुद्धा आम्हाला हाटला नाही ओवाळी आपल्याला चालत होतं बरं ओवाने चालत नाही मग द्यायला काय होत मग द्यायला काय होत द्यायचं बहिणींना ओवाळी नसलं तर बहिणींना प्रेमानं द्यायचं ओवाळ नाही खरं ठेवा असू दे काहीतरी घ्या जावा हाय तुम्ही ओवाळाच नाही ओवाळणी तुम्हाला तुम्हाला म्हणजे आम्ही आता पवार नाही खवरे आम्ही सुतक तुम्हाला होतं आम्हाला नव्हतं मग कस सुटक त्या बहिणीला एक पाच हजार ह्या बहिणीला एक पाच हजार फायनल द्यायचा होता पाच हजार पाच हजार दोन वर्ष दहा हजार दोन वर्ष लई काय नको एक पाच हजार दे आम्हाला दहा हजार दोन वर्ष झाले मला कपडे घेऊन बाबा एवढं मिळवून कपडे घेत नाही म्हणताय कपडे कोण आणताय रे बाबा बाबा आणतोय बाबा आणतोय बाबा मला का धालायचा खर बरोबर आहे तू पाहिजे ताब्यात आता ती ता काय दिवसभर तर तुझ्या संघ असतं दोघी गुलू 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 करत बसतात की काय गुलू करत ते कसं एकत्र असले की गुलगुल करायला लागतय सांगायचं बरोबर फोन करून बरोबर बोलला हे हेच होत नाही मला तेच होत नाही बरोबर ऐकायचं नाही बायको चला खरं आज काय माझं ऐकायचं नाही कानात मी आता बाहेर्याच मशीन घाल बायकोच काय आई मी आईचं बी ऐकणार मी काय करणार नाही माझी काय तक्रार नसते तुझी तक्रार मग आता तास झालं तू तक्रार सांगायला तास झालं तक्रार सांगायला की आई मी तक्रार सांगाल तू सांग तू बोंबलो चालास मी काय बोंबलो नाही मी चा मागितलो बघतो आमचा काय बायकोला बोलून चा दे चा दे आई म्हणून काय तुझं कर्तव्य आहे का नाही केलं आई म्हणून का नाही किती पर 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 पर। पर पर प वर्षापासून लग्न होपर्यंत जन्म जन्म दिल्यापासून लग्न होऊपर्यंत तुझं सगळं आहे त्यामुळं तू बायकोला ताब्यात ठेवायचं ही बोल फुलपातच ठेव काय करायचं गुगल कीपर भर पर फोन फाकू दे की दुसरं आणतो बघूया अंजा दुसरं दाज चपला हिशोब आंजा आणि जान कुठे ठेवतो आणि घरावणार आणि कुठे होणार कुठं म्हणजे बांधा बस जा बंगलो कशाला पाहिजे चालते आता बायकाला दोन बायका नको वे मला काही सण व्हायचं नाही एक एक दोन बहिणी एक आई आणि एक बायको बहिणी तुझ्या दोन बहिणी एक आई आणि एक बायको काय म्हटलो बहिणी उरार बहिणी बहिणी काय म्हणू नकोस बहिणीचा निम्मा हाक बसतोय लक्षात आम्हाला नकोच आहे काय सप्ला विषय आम्हाला नकोच आहे सप्लाईश तरी सुद्धा तू द्यायच काय